नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Lok Sabha निवडणुकीतल्या dilipsopal यांच्या योगदानाची ओमराजे यांनी केली परतफेड. सोपल यांना निवडून आणण्याचा घेतला ध्यास. प्रचार सभेत गाजवले मैदान. भाषणातून पडले विरोधकांवर तुटून. सोपलांनीही मान्य केला ओमराजेंचा सिंहाचा वाटा. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. गेली वीस वर्ष धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात गाजणारे युवा नेते म्हणून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याकडे पाहिले जाते. पिता पवनराजेंच्या हत्येनंतर अचानक निंबाळकर गटाच्या राजकारणाची सूत्रे हाती आलेल्या ओमराजेंनी प्रथम धाराशिव विधानसभा मतदारसंघात आणि नंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघात अत्यंत मुत्सद्दीपणा, कौशल्य, व्यूहरचना, आक्रमकता या गुणातून स्वतःला मानणारा कार्यकर्त्यांचा मोठा लवाजमा तयार केला आहे. ओमराजे म्हणजे मास लीडर आणि एक कॉल प्रॉब्लेम solve असं समीकरण आहे. बार्शी तालुक्याच्या राजकारणाशी त्यांचे पिता पवनराजेंचा भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने संबंध आणि संपर्क आला होता. त्यानंतर ओमराजे हे त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या पाटील घराण्याच्या विरोधात बार्शी तालुक्यात माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यासोबत जवळीक साधून होते. बार्शी तालुक्याच्या राजकारणाशी ते दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने थेट जोडले गेले. त्या अगोदर ते दोन हजार चौदा साली लोकसभा उमेदवारीच्या स्पर्धेमध्ये होते. त्यावेळेस उमरग्याचे नेते प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी बाजी मारली होती. दोन हजार चौदा साली ओमराजे गायकवाड यांच्या प्रचारात सक्रिय होतेच. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली त्यांना शिवसेनेची उमेदवारी मिळाली. त्यावेळेस शिवसेनेत असलेल्या माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्याबरोबर त्यांचे राजकारणाच्या पलीकडे जाऊन घनिष्ठ संबंध होते. त्यावेळेस ओमराजेंनी लोकसभेची निवडणूक जिंकली. बार्शी तालुक्यात तत्कालीन माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यावेळेस ओमराजेंनी राणा जगजितसिंह पाटील यांच्यासाठी यांच्यासारख्या पारंपरिक पण तगड्या उमेदवाराला हरवले होते. दोन हजार एकोणीस नंतर राजकीय समीकरणे बदलली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले आमदार राजेंद्र राऊत हे पुन्हा भाजपकडे झुकले होते. शिवसेना भाजप युती तुटली होती. त्यानंतरही राऊत निंबाळकर संबंध सुरळीत होते. दोन हजार बावीस साली मात्र शिवसेना फुटली. भाजपा आणि शिवसेना हे एकमेकांचे राजकीय दृष्ट्या अगदी हाडवैरच झाले. त्यानंतर मात्र राऊत निंबाळकर यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मात्र राऊत निंबाळकर यांच्यामध्ये दुरावा वाढला. या निवडणुकीत राऊत यांनी निंबाळकरांवर कडक भाषेत जहरी टीका केली. त्या टीकेला फारसे प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत निंबाळकर पडले नाहीत, कारण त्यांना तालुक्यातील सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्यावर प्रेम करणारे हितचिंतक लपलेले आहेत याची जाणीव होती. लोकसभा निवडणुकीतील प्रचार कार्यात राऊत यांनी अक्षरशः दिवसरात्र परिश्रम घेऊन केले. मात्र त्या निवडणुकीत अनेक मुद्द्यांचा परिणाम झाला आणि केंद्र सरकारवर जनतेचा रोष निघाला. ओमराजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभा मतदारसंघातून दोन लाख एकोणतीस हजार आठशे पेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आले. बार्शी विधानसभा मतदारसंघात तर ओमराजेंनी चोपन्न हजार मतांची आघाडी घेतली. त्या निवडणुकीतील प्रचार कार्यात माजी मंत्री दिलीप सोपल हे आजारी असतानाही हाताला सलाईन लावून प्रचार सभेत सहभागी झाले. सोपल निंबाळकर यांचे दिलखुलास मेतकूट जमले होते. ओमराजेंना सोपलांचे तर सोपलांना ओमराजेंचे व्यक्तिमत्व भावले असे दोघांनीही जाहीरपणे सांगितले. शिवसेना सुप्रीमो उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मिताई ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त निंबाळकर यांनी सोपलांसमवेत मातोश्रीवर जाऊन घेतलेली भेट गाजली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत सोपल यांना ठाकरे सेनेची उमेदवारी पहिल्या यादीत घोषित झाली. याला सोपल यांची राजकीय ज्येष्ठता व अनुभव याबरोबरच ओमराजेंच्या ठाकरे परिवाराशी असलेल्या घट्ट संबंधाचीही जोड होती. अखेर विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि ओमराजेंनी उमेदवारी अर्ज भरण्यापासून आगळगावच्या प्रचार शुभारंभापर्यंत आणि वैराग, पांगरी, उपळे दुमाला यासारख्या मोठ्या गावातील प्रचार सभांपर्यंत राऊतांवर आक्रमकपणे थेट टीका केली. राऊत यांनीही ओमराजेंवर कडाडून टीका केली. ठाकरेंच्या सभेतही ओमराजेंनी राऊत यांच्यावर शरसंधान करण्यात मागे पुढे पाहिले नाही. त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघात ओमराजेंवर सर्वच विधानसभा मतदारसंघाची मोठी जबाबदारी होती. ओमराजेंनी उमरगा, धाराशिव, बार्शी इथले उमेदवार निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला आहे. भूम परांडा येथे त्यांनी डॉक्टर सावंत यांच्यासारख्या जबरदस्त सत्ताधीशाला जेरीस आणले. आता राज्यात महाविकास आघाडीचे पुरते पानिपत झाले आहे. ठाकरे सेनेचेही केवळ वीस आमदार निवडून आलेले आहेत. महायुतीची जबरदस्त लाट जाणवली आहे.
भविष्यातले राजकारण ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी अत्यंत आव्हानात्मक आहे, पण संघर्षातून आणि अग्निदिव्यातून बाहेर पडणे हेच ओमराजे यांचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आगामी काळात केंद्रात आणि राज्यात विरोधी पक्षांचे सरकार असताना निंबाळकर धाराशिव जिल्ह्यात आणि बार्शी विधानसभा मतदारसंघात dilipsopal यांच्याबरोबर आघाडीचे राजकारण कसे वाढवतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.